निवडणूक आयोगाला भेट देणाऱ्या शिष्टमंडळामध्ये फडणवीसांनी सहभागी व्हावं, राऊतांचं पुन्हा आवाहन. तर अजित पवारांना निवडणुकीत केलेल्या घोटाळ्याची भीती वाटते, राऊतांचा पलटवार. जरांगेंना निजाम मान्य पण डॉक्टर आंबेडकर मान्य नाहीत, नवनाथ वाघमारे यांची जरांगेंवर टीका. या बांडगुळाला भुजबळांवर बोलण्याचा अधिकार कोणी दिला, विखेंनाही घरी पाठवू, नवनाथ वाघमारे यांचा हल्लाबोल. कबूतरखान्याविरोधात आम्ही गिरगावकर संघटनेकडून पोस्टरबाजी. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक. कबूतर go back to Marwar Rajasthan पोस्टरचा आशय. दिल्लीत भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक. बैठकीला मुख्यमंत्री फडणवीस हजेरी लावणार. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीईसी बैठकीला महत्त्व, पंतप्रधान मोदी करणार मार्गदर्शन. Thane जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेरोजगारांचा ठिय्या. पोलिसांकडून परवानगी नसतानाही आंदोलन सुरू. आंदोलक एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर करणार होते आंदोलन. शरद पवार आणि अजित पवार आज एकत्र येणार. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील बैठकीसाठी एकत्र येणार. बैठकीत साखर कारखान्यांसंदर्भात होणार महत्त्वाची चर्चा. घायवळ परदेशात पळून जाणं हा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय. खासदार सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. अमित शहा आणि एस जयशंकर यांच्याकडे सुप्रिया सुळे तक्रार करणार. स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या घरावर दारूची बॉटल फेकल्याप्रकरणी तीन संशयित ताब्यात. सांगोल्याच्या कोळा गावातील तानाजी भीमराव मोहिते या तरुणासह दोन जण ताब्यात. दारूच्या नशेत बॉटल फेकल्याची माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती. अतिवृष्टीग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क देखील माफ. तीन महिन्यांचं वीज बिल देखील माफ होणार. इंदापूर तालुक्यातील भवानीनगरमध्ये आज शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभा. बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेव जानकर राहणार उपस्थित. भारतीय किसान युनियनचे प्रवक्ता राकेश टिकैत सुद्धा उपस्थित राहणार. ऑपरेशन ब्लू स्टार राबवण्याची पद्धत चुकीची होती, ज्याची किंमत इंदिरा गांधींना जीव गमावून चुकवावी लागली, माजी केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांचं विधान. पुण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत पबमध्ये मद्यविक्रीचा मनसेकडून पर्दाफाश. शासनाचे नियम डावलून पहाटे तीन पर्यंत मद्यविक्री. पब कायमचा सील करण्याची मनसैनिकांची मागणी.